यशवंतराव महाराजांच्या रथ मिरवणुकीचे सटाणा शहरात जल्लोषात स्वागत. देव मामलेदार यशवंतराव महाराजांची पहाटे महापूजा संपन्न झाल्यानंतर दुपारी महसूल व पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या हस्ते सजवलेल्या रथाचे पूजन करून आरती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे रथ ओढण्याचा मान पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाला. शहरातील मुख्य रस्त्यावरून रथ मिरवणूक काढण्यात आली. रथमार्ग रांगोळ्यांनी सजविण्यात आला होता. रथाच्या अग्रभागी लेझिम, टिपरी, पारंपरिक आदिवासी वाद्य सांबडसह शहर व तालुक्यातील बँड पथके सहभागी झाले होते. ठिकठिकाणी सुवासिनींनी रथपूजन केले. चौका चौकामध्ये रथाचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. सामाजिक संस्था व मित्रमंडळाच्या वतीने पाणी, दूध व फराळाचे वाटप करण्यात आले. रथ मिरवणुकीमुळे शहरातील सर्व प्रमुख रस्ते गर्दीने फुलून गेले होते. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. रात्री उशिरापर्यंत रथ मिरवणूक सुरू होती. मालेगाव ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, उज्ज्वल सिंग राजपूत, विजया पवार, उपपोलीस निरीक्षक दत्तात्रेय राऊत यांच्यासह महिला पोलीस, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. S9TV प्रतिनिधी शरद शिंदे, सटाणा.
पाणी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.